मार्गशीर्ष महिन्यात देवीची oti भरली जाते आणि ही oti कोणत्या दिवशी भरावी, कोणत्या वारी भरावी याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. हा मार्गशीर्ष महिना श्रावण महिन्यासारखा खूप मोठा पवित्र शुद्ध महिना मानला जातो. हा महिना खास करून महालक्ष्मीचा महिना मानला जातो आणि खास करून विवाहित महिलांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा महिना असतो. कारण विवाहित महिला मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी उपवास करते, व्रत करते, पूजापाठ करते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करते. तर महालक्ष्मीच्या या महिन्यामध्ये आपल्याला devichi oti भरायची असते. आता ही oti तुम्ही महालक्ष्मीची म्हणजे लक्ष्मी मातेची oti भरू शकतात किंवा तुमच्या कुलदेवीची oti तुम्ही भरू शकतात. खास करून विवाहित महिला मार्गशीर्षमध्ये लक्ष्मीची oti भरत असतात. लक्ष्मी मातेच्या समोर पाट मांडत असतात. त्या पाटावर एखादी साडी किंवा ब्लाऊज पीस आपल्या इच्छेने, आपल्या शक्तीनुसार, ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीस किंवा साडी असेल तर साडी पाटावर ठेवायची लक्ष्मी मातेच्या समोर. त्यावर 5 किंवा 7 मूठ तांदूळ किंवा गहू टाकायचे, एक नारळ, शृंगाराचा म्हणजेच सौभाग्याचा सामान, त्यामध्ये मेहंदीचे कोन, बांगडी, टिकली असं सगळं तुम्हाला जे असेल ते तुम्ही ठेवायचे. एखादी फळ, 10-11 रुपये दक्षिणा, अशा रीतीने oti भरायची. महालक्ष्मीला वंदन प्रार्थना करायची, नमस्कार करायचा आणि ती oti दिवसभर रात्रभर तिथे देवीसमोर राहू द्यायची. दुसऱ्या दिवशी तुम्ही ती oti उचलायची आहे. शृंगाराचा सामान असेल किंवा ती oti तुम्ही संपूर्ण oti कोणत्या तरी विवाहित महिलेला, गरीब महिलेला दानसुद्धा करू शकता. संपूर्ण oti सगळी दान करू शकतात किंवा मग तुम्ही ती oti स्वतःसुद्धा ठेवू शकतात. साडी असेल, ब्लाऊज पीस असेल स्वतः ठेवायचं, शृंगाराचा सामान स्वतः ठेवायचा, दक्षिणा जी ठेवली आहे ती कोणाला तरी दान करायची, गहू तांदूळ ठेवले आहेत ते गाईला किंवा पक्ष्यांना आपण टाकू शकतो. अशा रीतीने ही oti भरायची आहे. पण प्रश्न येतो की मार्गशीर्ष महिन्यात oti कधी भरायची, कोणत्या दिवशी कोणत्या वारी भरायची? तर मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे खूप जास्त मोठे वर्णन सांगितले गेले आहे आणि खूप मोठा दिवस गुरुवारचा मानला जातो. तर तुम्ही ही oti गुरुवारच्या दिवशी भरू शकतात किंवा मग एकादशीच्या दिवशी भरू शकतात किंवा पौर्णिमेच्या दिवशी भरू शकतात किंवा शुक्रवारी भरू शकतात, कारण शुक्रवारसुद्धा वैभवलक्ष्मीचा वार मानला जातो. गुरुवारी, एकादशीच्या दिवशी, पौर्णिमेला किंवा शुक्रवारी भरू शकतात. किंवा मग अजून तुम्हाला जास्त मोठा मुहूर्त पाहिजे तर मग या मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटचा गुरुवार येणार आहे 26 डिसेंबरला. हा सगळ्यात मोठा दिवस आहे, कारण या दिवशी 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवारसुद्धा आहे आणि या दिवशी एकादशीसुद्धा आहे. या दिवशी सफला एकादशी येत आहे, म्हणून हा मोठा दिवस, मोठा योग मानला जाणार आहे. 26 डिसेंबर या दिवशी तुम्ही oti भरली तर नक्कीच तुम्हाला नक्कीच मोठे लाभ मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.